आजच्या दिवसातला सगळ्यात उत्तम व्ह्यू आहे.
असा नजारा दिसतोय.
सात वर्षातून एकदा फुल होतं, सात वर्षातून.
सात वर्षातून.
खूपच छान. शब्द कमी पडतायत माझे ऍक्च्युली.
श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. घाटातून ज्यावेळेला बोगद्याच्या मार्गे जातो त्यावेळेला दोन रस्ते जातात. एका साईडला लागतो तो बोगदा, त्या त्या साईडने आपल्याला जातो तो सज्जनगड आणि ठोसेघर साईडला. आपण आता ह्या साईडने जाणार आहे. इथे एक बोर्ड पण लावलेला आहे. तर आपण आता कासच्या दिशेने चाललेलो आहे आणि हा आहे कासचा मार्ग. इकडून आपल्याला कास, बामनोली, वासोटा किल्ला ह्या गोष्टी इकडून लागतात. घाटातून प्रवासाची सुरुवात करताना पाऊस, धुके आणि वळणे खुणवायला लागली. मग काय, गाडी थांबवली नेहमीच्या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. आणि आपण आता आलोय सह्याद्रीमधला एक खूप छान असं गाव अनुभवायला, ते म्हणजे माझं गाव सातारा. सातारा हा निसर्गाने नटलेला एक सुंदर असं गाव आहे. आम्ही गावच म्हणतो याला, जरी ही सिटी असेल तरी आम्ही गाव म्हणतो, कारण गावाकडे आल्याचं फील इथं आल्यावरच येतो. सह्याद्रीसारखा पाठीराखा असणारा हा सातारा आपण अनुभवूया. मागं बघतोय एक ऐतिहासिक राजधानी असलेला सातारा आणि हा अजिंक्यतारा आपल्याला दिसतोय. अजिंक्यतारा हा सातारा सिटीचा खूप मोहक असा नजारा दिसतोय आणि सूर्य आता यायला लागलाय. आणि मागच्या साईडला बघू शकता, मागे आहे धुकं आणि आता आहेत पावसाचे दिवस. पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात अजिंक्यताराचे घाटातून अतिशय विहंगमय दृश्य पाहायला मिळते.
कास पठार हे साताऱ्यापासून पंचवीस किलोमीटर दूर असून दोन हजार बारा साली याला UNESCO world natural heritage site असे घोषित करण्यात आले. कुठेही न दिसणाऱ्या दुर्मिळ फुलासाठी व असंख्य फुलपाखरांच्या जातींसाठी हे प्रसिद्ध आहे.
आणि मित्रांनो, हे आहे यवतेश्वर पठार. इथं नेहमी कासला जाणारे लोक थांबतात. इथं पण थोडी थोडी फुलं यायला लागल्यात, मी तुम्हाला दाखवेन. आणि ह्या साईडला दिसतोय आपल्याला मस्त धुकं दिसतंय या साईडला. हे दिसतंय उरमोडी धरण आणि या साईडला दिसतोय धुक्यात हरवलेला सज्जनगड.
इथे आपल्याला आठशे पन्नासहून अधिक फुलांच्या जाती पाहायला मिळतात. यवतेश्वर पठारावर सुरुवात झाली माझ्या आवडत्या पिवळ्या रंगाच्या मिकी माऊस या जातीच्या फुलापासून. आणि आता काही अनपेक्षित आनंद दुगणा करणारं काहीसं आमच्यासोबत घडलं. आम्हाला भेटले मराठी, हिंदी व दाक्षिणात्य फिल्मी सृष्टी गाजवणारे डाऊन टू अर्थ पर्सनॅलिटी आमच्या सातारचे लाडके सयाजी शिंदे सर.
कासपेक्षा मोठं सरप्राईज मला आज मिळालंय, अं, कारण सर आपल्यासोबत आहेत आणि सरांचं जे झाडाचं काम आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि सर भेटले त्याचा आनंद मला आता वाहतोय, ओसंडून वाहतोय. अं, पण नक्कीच सर जर झाडाची माहिती सांगतीलच, थोडं एक वाक्य सांगतील. त्यांच्या वतीनं मीही सांगतो की त्यांचं जे कार्य आहे त्यासाठी त्यांचा खूप आभार. सर, एक वाक्य असं आपल्या प्रेक्षकांसाठी.
आणि हा व्ह्यू बघा, हा व्ह्यू त्याच्यात हा व्ह्यू बघण्यासाठी थांबलोय. कासचा आजचा आजच्या दिवसातला सगळ्यात उत्तम व्ह्यू आहे. लाईट चालले, लाईट त्याच्या पाठीमागून लाईट, त्याच्या पाठीमागून लाईट, त्यामुळे हे इंटरेस्टिंग आहे आज.
तर सरांनी आपल्याला सांगितलं की खूप छान असं व्ह्यू आहे आणि त्यांना पण आपण एन्जॉय करायला टाइम देऊया. आणि सर, तुमचे खूप आभार. फक्त झाडाबद्दल सर एक वाक्य.
नाही, झाडाबद्दल काय, प्रत्येकजण श्वास घेतो झाडामुळं आणि जगतो झाडामुळे, त्याच्यापेक्षा अजून काय सांगायचं.
Thank you sir.
आजकाल या ठिकाणी लोक प्री वेडिंग शूट.
धुकं तर आहे, तिथं खूप सारे हॉटेल्स पण लागतील आपल्याला. ह्या साईडला मागच्या वेळेला आपण एक व्हिडिओ बनवला होता एकीव धबधब्याचा. तर ह्या स्पॉटला आला, हे पुढं टेबल लँड असं दिसायला लागलं वरती की समजायचं की एकीव धबधब्याचा बोर्ड दिसणार आहे.
दुर्मिळ फुलं उगवण्याचं कारण म्हणजे इथे बसाल्ट खडक जो आहे तो वातावरणाच्या सानिध्यात येतो व त्यावर पातळ मातीचा थर असतो आणि हेच असते या फुलांचे पोषक वातावरण.
आणि समोर बघा काय मस्त नजारा आहे. समोर समोर जे धुक्यामध्ये हरवलेलं वातावरण आहे हे बघण्यासाठी आपण आलेलो आहे. आता धुक्यामध्ये काही दिसणार नाहीये. अं, जवळ जाऊन आपल्याला फुलं पाहायचे आणि हे वातावरण खूप खूप अतिशय सुंदर दिसतंय. म्हणजे कॅमेरात मी ते टिपू पण नाही शकत, एवढं अतिशय सुंदर वातावरण दिसतंय इथे. मंद वारा सुटलाय, अं, थंड हवेत थंडावा आहे थोडा, ग्रीनरी दिसते, फुलं उमलायला लागलेत. आत्ताच जस्ट सयाजी शिंदे सरांची भेट झाली आहे, त्याचा एक्साइटमेंट, कासला बऱ्याच दिवसांनी आलोय त्याची अजून एक्साइटमेंट, ह्या सगळ्या गोष्टी बघायला आपण इथं आलेलो आहे. तिथे गेल्यानंतर काळजी पण घेतली पाहिजे. तर गाडी चालवताना, अं, त्याच्यानंतर ज्या वेळेला दरड वगैरे असतात त्या ठिकाणी सुद्धा काळजी घ्या मित्रांनो. अं, आणि आनंद घेत राहा. मी ज्यावेळेला आपण आनंद घेत असतो त्यावेळेला थोडीशी काळजी घेतली की मग काही दुर्घटना वगैरे आपण अवॉइड करू शकतो.
कॅश पेमेंट हा सर.
हो, कॅश आणले. हे आहे बुकिंग ऑफिस आणि बुकिंग ऑफिसला आपल्याला तिथं तिकीट काढावं लागतंय. आता फुलांचं सीझन चालू झालंय त्याच्यामुळे तिकीट चालू झालंय. दीडशे रुपये पर पर्सन असं तिकीट आहे. आपण आता तिकीट घेऊया आणि पुढे जाऊया.
आणि इकडे पार्किंगला गाडी ठेवा हा, तिथून मग बस आहे.
हो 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 चालेल. त्यां-, त्यांनी सांगितले आता की दीडशे रुपये तिकीट घेतलं आपण आणि दीडशे रुपये तिकीट घेतल्यानंतर पुढं पार्किंग असणार आहे. पार्किंगमधून आपल्याला जायचं आहे बसमधून. बसचं तिकीट त्यांनी सांगितले फ्री आहे. जर तुम्ही इथून तिकीट काढलं तर पुढे बसला तिकीट पैसे द्यायची गरज नाही आहे. तर आपण जाऊया आणि पुढे जाऊन आनंद घेऊया फुलांचा. Thank you.
हो या.
खाली पार्किंग.
दोन रस्ते लागतात, वरती जाऊ नका, खालच्या साईडला पार्किंग आहे. अं, तर पार्किंगच्या दिशेने आपण जाऊया. मस्त धुक्यामध्ये हरवलेला रस्ता आणि आता जी लागली चाहूल ती म्हणजे फुलांची. काय नजारा दिसतोय समोर. धुक्यात सगळी झाडं माणसं काहीही दिसत नाहीयेत. ठिकठिकाणी आपल्याला इथं लोक म्हणजे त्यांनी सिक्युरिटी ठेवलेली आहे. तर पूर्णपणे प्रशासनाने काळजी घेतलेली आहे की लोकांना कुठं दिशाभूल होऊ नये आणि त्यांनी व्यवस्थित अ, कासला पोहोचावं याची पूर्ण काळजी घेतलेली. ठिकठिकाणी लोक दिसतात आपल्याला रस्त्यावर.
काय सुंदर वातावरण आहे, वा.
तर आता आपण आलोय पार्किंगमध्ये. इथं फोर व्हीलर आपल्याला आपली जी गा- गाडी आहे पर्सनल गाडी, ती प्रायव्हेट गाडी इथं लावून आपल्याला बसने जायचं आहे. मागे बस उभ्या आहेत, आपण खालून तिकीट घेऊन आलो होतो आणि या बसमधून आता आपल्याला ते फुलांची सैर करायला घेऊन जाणार. एक काळजी घ्या निसर्गात येताना, ते म्हणजे पाण्याची बॉटल तुम्ही घेऊन जाता सोबत, ही बॉटल परत माघारी आली पाहिजे आपल्यासोबत आणि ही फक्त घरी जाऊन कचरा कुंडीमध्येच गेली पाहिजे. निसर्गामध्ये कुठेही हानी होईल असं कुठलंही कृत्य करू नका मित्रांनो. त्याचा आनंद घ्या. निसर्गाला जर आपण जपलं तर निसर्ग आपल्याला खूप छान दृश्य देतो. तसंच आपण आता पुढे जाऊन निसर्गाला सुद्धा आनंदित करूया प्लास्टिक न वापरता.
छान अशी गाडी आहे, लेदरचे कुशन्स आणि क्लीन आहे गाडी. तर हे टूर्स अँड ट्रॅव्हल्स वाले माझ्या ॲक्च्युली ओळखीचे आहेत, त्यांचा मी नंबर देतो. जर तुम्हाला कधी वाटलं तर सह्याद्रीमध्ये भटकंती करायची असेल तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं नाव आहे रोहित धुमाळ, तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आपलं लिंक द्या, सांगा की आपण यूट्यूब चॅनलमधून आलो असं त्यांना पण कळवा, म्हणजे आपल्याला डिस्काउंट पण मिळू शकेल. छत्री विसरली म्हणून आता पाऊस पडणार आहे बहुतेक, कोमल गेली छत्री आणायला. म्हणजे असं बायको काम करणार असेल आणि असं निसर्गात आल्यानंतर असं मस्तच वाटतं एकदम. कधीतरी आपण मन मोकळं बसून व्हिडिओ काढायचा आनंद घेतो. कधीपासून चालू झाले?
पाच तारखेपासून चालू झालं. पाच तारखे, हा पाच सप्टेंबर.
पाच सप्टेंबरला. आणि फुलं काय मग आहेत का? पहिली गाडी आपलीच दिसते वाटतं. आज श्री गणेश येतोय आणि गाडीचा श्री गणेश आपण आज आपणच चालू केलाय. धुक्यात हरवलेलं कास पठार आपण बघतोय आता. अं, फुलं बघायला चाललोय. इथं आपल्याला एंट्री करायचंय, बुकिंग दाखवायचंय आणि मग जायचं आपल्याला. तिकीट चेक होतं इथं आणि तिकीट चेक करून मग आपल्याला आतमध्ये एंट्री मिळते. फुलांच्या या स्वर्गामध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. धुक्यामध्ये हरवलेली फुलं आणि कास पठार आपण बघतो. नावं, फुलांची नावं इथं लिहिलेली आहेत. हे पिवळ्या कलरचं जे छोटं फुल दिसतं, जे मागाशी आपल्याला दिसलं होतं, ते सोनकी आहे आणि पुढं लावलेलं आहे ते म्हणजे तेरडा. हे तेरडा प्रकारचं फुल आहे. तेरडा मला दिसतंय का बघतो, तेरडा दिसतंय मला बहुतेक इथं. हे आहे तेरडा. अजून हे उमललेलं नाही एवढं, पण जे उमललेलं फुल आहे ते मी तुम्हाला दाखवतो. ही पांढऱ्या कलरची फुलं खूप उमललेत. हे बघा
दहा स्क्वेअर किलोमीटर एवढा प्रचंड परिसर कासने व्यापलेला आहे.
काय नजारा दिसतोय मित्रांनो. ह्या बेंचवर बसून जो नजारा दिसतो, जी थंड हवा लागते, पाऊस नाहीये, उन्हाचा लपंडाव चालू होता मगाशी, आता ऊन नाहीये अजिबात. खूप छान बेंच ठेवलेला आहे, मस्त वातावरण आहे, झाड आहे आणि धुक्यामध्ये हरवल्यानंतर फुलांची मजा खूपच वेगळी असते, ती आपण अनुभवायला आलोय आज. चला मग.
तुतारी ही बाई, तुतारी तुतारी फुल सुरू सात वर्षात.
तुतारी सात वर्षातून.
आता यंदा सीझन सुरू झाले.
बर, कुठला आहे हा?
हे टोपली कारी
टोपली कारवी. हा सात वर्षातून पहिल्यांदा आला. हा टोपली कारवी आहे आणि हा सात वर्षातून पहिल्यांदा आला. जरा कमी फुलं आहेत पण सात वर्षातून येतोय म्हणजे किती दुर्मिळ आहे.
दोनशेच्या पुढं फुलं फुलं प्रमाण आहेत. ते दुर्मिळ फुलं आहेत ना, ते चाळीस पंचेचाळीसशे आसपास दुर्मिळ फुलं आहेत. त्याच्यामध्ये आपले टोपली कारवे आहे, ज्याचं सात वर्षात एकदा फुल येतं, त्यांचा सीझन सुरू झालेला आहे. शेतीचे आसवे आहेत. आणखीन निलिम आहे, अबोली आहे, परत दंतपाडी आहे, त्या तुरबूर म्हणतात ते. परत अशी वेगळ्या वेगळ्या फुलं भरपूर आहे तिकडं. पण ह्याला पाऊस कमी असल्यामुळं, जास्त असल्यामुळं, यंदा पाऊस
जास्त
जरा जास्तच आहे.
असल्यामुळं फुलाचं प्रमाण कमी आहे.
हो.
कारण आता ऊन जर पडलं तर गणपती गेल्यानंतर त्यावेळेस जर ऊन पडलं तर तुम्हाला अतिशय एरिया बघण्यासारखं. अतेरडा हा जास्त या कासपठाराचं ह्यांचं प्रमाण जास्त असतं.
ते
ऊन पडलं असतं ना, तुम्ही इथे उभं राहिला असता तर तुम्हाला अख्खा संपूर्ण काय जास्त असतं. पण दुसरं हा हे दंतपाडे होतं, टूथपेस्ट टूथपेस्ट हा सोनकी बघा, सोनकी पण पिवळं असते
हे हे कोणतं फुल आहे? टूथब्रश.
बर.
सोनकी. आणि मिकी माऊस, मिकी माऊस म्हणजे काय, मी त्याचं नाव खाली आमच्या ह्या भाषेमध्ये नाव आहे बरका, टोपली कारी.
टोपली कारवी दिसते आपल्याला आता.
व्हाईट कलरची फुलं खूप दिसत आहेत हो तिथं.
हा ते सोन सोनकीला म्हणतात. हा सोनकीच फुलं एक पिवळं.
हे सोनकीचं फुल आहे.
हा हा
हे पिवळं आपल्याला
हा ते सोनकी.
कलरचं फुल जे दिसतंय ते आहे सोनकी आणि त्याच्या मागे जे लेव्हेंडर कलरचं फुल दिसतंय तो आहे रानजीवा.
हा तो रानजीवा,
म्हणजे समोर इथं झोपडी दिसते, अं, छान अशी घर दिसते एक मला, आणि ते असं धुक्यामध्ये लपलेलं घर हे बघण्यासाठी खूप छान वाटतं. आणि लोक आता यायला लागले थोडी थोडी, तर आपण बघूया पुढे जाऊन आनंद घेऊया.
मिकी माऊस असं असं.
मिकी माऊस बरोबर.
आता.
फुलांच्या विविध जाती पाहताना आनंद होत होता, कारण निसर्गाने निवडले होते हे ठिकाण म्हणजे राजधानी सातारामधील. कधीही न पाहिलेली फुले दिसत होती. सोबत फुलपाखरे व सापांचे प्रकार.
तर मिसेस श्री भुजबळ यांना काहीतरी बोलायचं आहे निसर्गाबद्दल.
लहानपणापासून पुस्तकात वाचते कास पठार पठार अ, जागतिक अ, वारसा स्थळ वगैरे आहे म्हणून. इथं म्हणजे खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की कास पठारला यायचंय, या झाली असं म्हणजे मला असं बोलता सुद्धा येत नाही एवढी मी अ, खुश झाली आहे ना की असं एवढं मस्त निसर्ग, हा हा स्वर्ग, खरंच स्वर्गच आहे. खूपच सुंदर वातावरण आहे, धुकं, पाऊस, मस्त वातावरण एकदमच खूपच छान.
उगीचच नाही म्हणत राजधानी सातारा आणि सह्याद्री त्याला पाठीराख आहे.
हो नक्कीच.
शब्द कमी पडतात ऍक्च्युली, म्हणजे मला बोलण्यापेक्षा ते अनुभवायला इतकं छान वाटतंय ना, इतकं सुंदर वातावरण झालंय ना.
तेच आपल्याला सांगायचं, सातारा बोलण्याची नाही तर अनुभवायची जागा आहे.
खरंच खरंच, नक्कीच नक्कीच.
म्हणजे साताराबद्दल सगळे म्हणतात सातारा काय तुम्ही सातारा सातारा करत असता सारखं, मग फिरायला तर तुम्ही सातारलाच येता, कारण ती अनुभवायची जागा आहे, बोलायची नाहीये.
बाहेर बघूनच इतकं मस्त वाटतंय म्हणजे ना, खूपच छान. शब्द कमी पडतायत मला.
फुलं थोडीशी अजून उमलली असती तर खूप छान वाटलं असतं, पण निसर्ग आपल्याप्रमाणे चालत नाही मित्रांनो, आपण निसर्गाच्या प्रमाणे चाललं पाहिजे. आनंद आणि सुख फक्त साताऱ्यातच मिळू शकतं. खूप ठिकाणी फिरलो, खूप ठिकाणी फिरायचंय, पण जे साताऱ्यामध्ये फिरणं आहे, मी रोज फिरायला गेलो तरी सुद्धा सातारा कमी पडेल, एवढा मोठा आणि निसर्गाने भरलेला सातारा.
इकडं खरंच फुलं, खरं ह्या फुलांचा.
हे आहे चवर, आणि चवरची खूप सारी फुलं इथं मला दिसतात मागे बघा, पूर्ण माळरान भरलेलं आहे चवरनी. कधीपासून फुलं बघतोय खाली, वरती लक्षच नाही गेलं, केवढे पेरू लागले त्या झाडाला, फुलं पेरूनीच भरले, पानं कमी आणि पेरूच जास्त दिसतात. हे जरा वेगळं फुल आहे, हे आल्यापासून मला सगळ्यात वेगळं फुल दिसलेलं म्हणजे हे निचुर्डी. तर निचुर्डीचं एक मोठं झाड दिसतंय, त्याला एक देठ आहेत मध्ये आणि पर्पल कलरचं आहे, व्हाईट कलरचे त्याला काठ आहेत आणि ह्याला म्हणतात निचुर्डी.
कास प्लॅटूची ही कमान, खाली लाल दगडांवर केलेली विविध हावभाव आणि वातावरण सगळंच काही सुरेख होतं.
तर हे आता आपण साईन बघतोय, यांनी इथं बोर्ड लावलेला आहे, तर हे फॉलो करा, कारण की जर असं आपण रस्ता सोडून चाललं तर फुलं खराब होण्याचे खूप चान्सेस आहेत. त्यांनी फोटो पण दिलेले आहेत, तर असं आपण करू नये.
गेट नंबर दोन मध्ये सगळ्यात जास्त फुलं मला पाहायला मिळाली.
आणि आता मला हे दिसले मखमली फूल, त्याला चॉकलेटी कलरचा दांडा आहे, अ, वरती मखमली असं हे दिसतंय आणि येलो कलरची छोटी छोटी दांडी आहे त्याला, खूप स्वीट आणि क्यूट असं हे फूल फूल दिसतंय.
हवेने हलणारी फुलं जणू धुक्याने केलेल्या गुदगुदीने हसतायत की काय असंच वाटत होतं.
ही जे आपण आत्ता बघताय ह्या फुलाचं नाव आहे निलिमा. छान कलर आहे, लॅव्हेंडर कलरचं फूल आहे, जांभळ्या कलरचं.
जमिनीचा भाग दिसणार नाही एवढी दाट ही फुलं.
कास म्हणजे माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जागा म्हणजे हा छोटा तलाव. हा तलाव आणि याच्या साईडला जे फुलं आहेत त्याचं जे दृश्य आहे, हे झाड दिसतंय बघा, धोक्यात हरवलेलं झाड, खाली दिसत आहेत ती फुलं आणि हा तलाव. हा छोटा तलाव बघितल्याशिवाय कास बघितल्यासारखं मला कधीच वाटत नाही. आता धुक्यामध्ये तुम्हाला कमी दिसेल तलावातलं पाणी. खूप छान आहे.
एकेकाळी कमीत कमी शंभर जातीची फुले आणि फुलपाखरे सांभाळणारे, मोकळा श्वास घेणारे कास आता पर्यटन वाढल्याने कंपाऊंडच्या पल्याड गेले.
सगळे लेव्हेंडर फुलं आहेत आणि मध्येच एक पिंक फुल आलंय. गावाकडं आलंय तर गावाकडच्याच वस्तू खाल्ल्या पाहिजेत. आणि इथं मावशी बसलेत, मावशींना विचारूया मावशींकडे काय काय आहे. मावशी काय काय मिळणार आहे?
पिठलं भाकरी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, ठेचा आहे, लाल चटणी आहे,
बर बर बर. ही आता कुठली? ही नाचणीची नाचणीची भाकरी आहे.
नाचणीची भाकरी. हो
तर नाचणीची भाकरी आहे मावशींकडे आणि ठेचा दिसतोय आणि ठेचा आहे, चटणी आहे.
हो, आणि पिठलं आहे.
मावशी गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव इथे आहे, घाटायच्या इथे.
घाटाई देवी प्रस जी आहे ती प्रसिद्ध आहे, तर त्याच गावातल्या मावशी आहेत. तर हा ठेचा, नंतर जे आहे ते पिठलं आता जात आहे नाचणीच्या भाकरीवरती. पुण्यातल्या पिझ्झा बर्गर यांना लाजवेल असा हा मराठमोळा पदार्थ. नाचणीची भाकरी, त्याच्यावर जाते ठेचा, पिठलं आणि चटणी. आणि मावशींकडे अजून एक प्रकारची चटणी आहे, ते आता चटणी जाणार आहे. वा, म्हणजे बघूनच आता भूक लागायला लागली मला. हा मराठमोळी पदार्थ, नाचणीची भाकरी आणि चटण्या आणि हे सगळं, हे आपण पुण्या मुंबईमध्ये पिझ्झा बर्गरचे व्हिडिओ काढतो, त्याच्यापेक्षा ही बघा हा मराठी मराठमोळा कसा ठेचा आणि हे सगळं दिलेलं आहे. हे खाऊन बघूया आता. कशाला पाहिजे बाकीच्या गोष्टी, ज्या वेळेला आपल्याकडे असते हे सगळं मराठमोळी जेवण. खूप छान नाचणीची भाकरी. नाचणीची भाकरी खूप हेल्दी असते आणि अशा थंड वातावरणात जर आपण नाचणी खाल्ली तर अजून एनर्जी येते. आपण ठेचा आणि चटणी खाऊन बघूया.
मागे हो, मागे हो.
हा हा हा, मस्त, एक नंबर. कधी आलाच तर दोन नंबर गेट मधून सरळ चालत आला की मावशी इथं असतील, मावशींकडं नक्की नाचणीची भाकरी आणि ठेचा खाऊन जाऊ. वाटतं कोमल?
पावसात भिजून पिठलं भाकरी खायची मजा काय वेगळीच. हा हा हा, मस्त.
सांगितल्याप्रमाणे पाण्याची बॉटल घेऊन आलोय, पाणी पण संपवून टाकू आणि बॉटल आपण माघारी घेऊन जाऊ.
निसर्ग खूप छान होता. इथलं नियोजन व्यवस्थापन खूप अतिशय छान आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला लोक होते, ते आपल्याला गाईड करत होते. अ, फुलांची नुकसान होऊ नये याची काळजी ते घेत आहेत आणि प्रशासनाने खूप छान असं नियोजन केलं आहे. मन प्रसन्न झालं हे बघून सगळं. ते आणि इथे कासाई म्हणून एक गाडी आहे, फूड स्टॉल आहे. तर अ, गवती चहा, कॉफी, अ, कांदा भजी, कॉर्न भजी आणि बरेच पदार्थ यांच्याकडे असतात. हे सकाळी आठ वाजता येतात, संध्याकाळी सात वाजेपर्यंत इथं असतात. नंतर त्यांच्याकडे कॉर्न भजी, मसाला मॅगी, चीज मॅगी असे बरेच पदार्थ मिळणार आहेत. मी आता चहा त्यांचा अनुभवतो की चहा कसा आहे मी तुम्हाला सांगतो. मागे त्यांनी सिटिंग अरेंजमेंट खूप छान केले, ते मी दाखवतो तुम्हाला. कासचा तलाव इथं खाली दिसतोय, धुकं येतंय, मस्त समुद्रासारखं वातावरण आहे, वारं सुटलंय आणि छान चहाचा वास येतोय. चहा प्यायला खाली सिटिंग अरेंजमेंट पण मस्त आहे. आता बघूया चहा पिऊन. जबरदस्त चहा आहे. मी एक्सपेक्ट नव्हतं केलं, खरंच खूप छान चहा आहे. कधी आला तर नक्की या ठिकाणी तुम्ही चहा पिऊन बघा. आणि ह्या चहाची चव आणि हा जो निसर्ग आहे, आनंद आणि सुख देते म्हणजे देते, नक्कीच देते.
आता आम्ही आलोय कास तलाव पाहायला, जो पूर्ण साताऱ्याला बारा महिने पाणी पुरवत असतं आणि हे पाणी बिना मोटरचं सातारला येतं, तेही नैसर्गिक ठेवेमुळे, याचंही आम्हाला कौतुक आहे.
हा रस्ता पुढे बामनोलीला जातो. आता रिसेंटली आता पाण्याची उंची वाढवली, म्हणजे कास तलावाची उंची वाढवण्यात आली. तर जो जुना रस्ता आहे इथं आपल्याला दिसेल, बामनोलीकडे जाणारा हा रस्ता, एका पुलावर मी थांबलोय. नव्यानं उंची वाढल्यामुळं त्यांनी टप्पे चालू केलेत आणि हे टप्पे पाहण्यासाठी मी इकडं आलोय. हे टप्पे तुम्ही बघा आता, खूप छान असे टप्पे, टप्प्यांनी पाणी पडतंय आणि हे एक आता टुरिस्ट प्लेस, एक टुरिस्ट अट्रॅक्शन झालेलं आहे. खूप छान असे टप्पे केलेले आहेत. आजकालच्या बऱ्याच रीलमध्ये हे फेमस आहे.
अजून अशी स्थळे सुचवत राहा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.